नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पर्यावरणशास्त्र यामधील आपण जो पुढचा प्रकरण बघणार आहोत, प्रकरण नंबर 5, अणुबॉम्ब आणि औद्योगिक टाकाऊचा होणारा परिणाम. तर मग अणुबॉम्ब आणि औद्योगिक टाकाऊ जो आहे त्याचा मातीवर जो काही परिणाम होतो त्याचा आपण यामध्ये अभ्यास करणार आहोत. मग अणुबॉम्ब किंवा औद्योगिक जर टाकाऊ आपण मातीमध्ये मिसळले तर जमिनीची उत्पादकता ही मंदावते, भूमीची एकंदरीत गुणवत्ता जी असते ती कमी होते. तसेच टाकाऊ पदार्थ जर मातीमध्ये मिसळले तर मातीमध्ये मिसळून त्याची माती ही प्रदूषित होते. म्हणजे आपण अणुचाचण्या करतो किंवा अणुबॉम्बची चाचणी करतो, त्या अणुचाचण्यामधून कार्बन 14, आयोडीन 131, कॅल्शियम 137 हे विषारी स्फोटके द्रव्ये हे बाहेर पडतात. म्हणजे काय अणुचाचण्या आपण करतो तर अणुचाचण्यामधून कार्बन 14, आयोडीन 131, कॅल्शियम 137 असे हे विषारी स्फोटक द्रव्ये हे बाहेर पडतात. हे काही विषारी स्फोटक द्रव्ये जे असतात यामुळे काय होतं तर मातीचे हे प्रदूषण होत असतं. मग किरणोत्सारी जे काही विषारी द्रव्ये असतात ते सीतांबारामध्ये 10 वर्षापर्यंत टिकून राहतात. म्हणजे आपण अणुचाचण्या जेव्हा करतो त्या अणुचाचण्यावरून जे कार्बन, आयोडीन असे विषारी स्फोटक द्रव्ये जे बाहेर पडले तर हे वातावरणाबाहेर लवकर फेकले जात नाही, हे वातावरणामध्ये 10 वर्षापर्यंत हे टिकून राहतात. तर मग काय होते, अणुस्फोटापासून हे विषारी किरणोत्सारी जर जे द्रव्यापासून काय होतं तर अन्न हे दूषित होत राहतं. हे <clears throat> विषारी किरणोत्सरामुळे मानवी शरीर हे दुबळे आणि रोगग्रस्त हे बनत चाललेले आहे. तसेच मग हे किरणोत्सराचा जर सगळ्यात मोठा जर परिणाम बघायला गेलं तर वनस्पती आणि गवत हे यामुळे सुकून जातं. तर म्हणजे थोडक्यात बघायचं तर अणुबॉम्ब आणि औद्योगिक टाकाऊ टाकल्यामुळे मातीची आपण एकंदरीत गुणवत्ता जे म्हणतो किंवा मातीची जी प्रत म्हणतो ती प्रत खराब होऊन त्यामुळे हे बाकीचे परिणाम आपल्याला दिसत असतात. त्यानंतर मग आपण शेती करताना बुरशीनाशके, कीटकनाशके आणि तणनाशकांचा हा वापर करत असतो. आणि सध्या बघायला गेलं तर हा हरित क्रांतीपासून याचा सर्रास वापर होत आहे. तर मग या बुरशीनाशके, कीटकनाशके आणि तणनाशकाचा मातीवर हा खूप सारा परिणाम होत असतो. त्यामुळे मातीचे जे आपण म्हणतो आरोग्य, हे आरोग्य खराब होत चालले आहे. म्हणजे काय रासायनिक जंतुनाशके असतील, कीटकनाशके असतील, तसेच औषधं आपण फवारतो शेतीमध्ये, तर त्यामुळे काय होतं तर शेतीचे नुकसान होते. तसेच मग आपण कीटकनाशके फवारतो, तर कीटकनाशके जर आपण पिकावर फवारलं तर त्यामुळं काय होतं तर हवा, पाणी, अन्न यामधून ते माणसाच्या शरीरामध्ये प्रवेश करतात. तसेच आपण शेतामध्ये रासायनिक खतांचाही अतिवापर करतो, तर या अतिवापरामुळे काय होतं अनेक पिकामध्ये पोटॅशियमचा हा अभाव निर्माण होतो. आणि जे अतिवापरामुळे पोटॅशियमचा अभाव निर्माण झाल्यामुळे जर आपण त्या पिकामध्ये कीड पडते, रोगराई वाढते, तसेच त्याच्या उत्पन्नातही घट होत चालली आहे. मग आता शेती जर आपण शेती करताना ह्या गोष्टी तर आवश्यक आहेत, तर मग शेती करताना रासायनिक खते, कीटकनाशके आणि जंतुनाशकांचा जर आपण अतिवापर केला तर माती प्रदूषित होते आणि ही जमीन आपण म्हणतो ती जमीन नापीक होत आहे.
रासायनिक खतामुळे मातीतील जीवाणू, बुरशी, गांडूळ या उपयुक्त जीवांचा नाश होत आहे. तर मग मातीमध्ये जे काय आपल्याला उपयुक्त जीवाणू असतात, जीवाणू म्हणजे त्यामध्ये बुरशी असतात, गांडूळ असतात, ह्या रासायनिक खतांच्या वापरामुळे त्यांच्याही जीवितास धोका होत आहे आणि त्यामुळे जमीन ही नापीक होत चाललेली आहे. त्यानंतर नापीक अनुत्पादक जमिनीमुळे काय होतं तर अन्न समस्या हे भीषण रूप धारण करू लागलेले आहे. सध्या लोकसंख्या वाढ एवढी होत आहे की त्या लोकसंख्येसाठी अन्नधान्य हे अपुरे पडत आहे. तर आपल्याला अन्नधान्याचे जर उत्पादन वाढायचं असेल तर जमिनी नापीक होऊन चालणार नाही. त्यासाठी मग आपण रासायनिक खतांचा, रासायनिक कीटकनाशके असेल, तणनाशक असेल याचा वापर हा कमी करावा अशी एक जागतिक संस्थेने आपल्याला शिफारस केलेली आहे. त्यानंतर असे मृद व्यवस्थापन. मग मृद व्यवस्थापन कसं करायचं तर मग मातीची प्रत ही वेगवेगळ्या कारणाने खालावत असते. तर मातीची प्रत खालावण्याची <clears throat> मातीची जी काही प्रत असते किंवा गुणवत्ता असते ती विविध कारण असतात का त्यामुळे ती खालावली जाते. तर मग त्यामध्ये काय मातीची धूप होणे, वारा, वाहते पाणी, लाटा ह्या नैसर्गिक कारणं आहे का ह्या नैसर्गिक कारणामुळे ही मातीची प्रत ही खालावत असते. तसेच मग जमिनीवर काही जंगलं असतात तर जंगलांची अथवा जे गवताळ कुरण असतात यांचे आच्छादन काढले गेले की ती मातीची सुपीकता कमी होते. मग जंगलाचे प्रमाण कमी होणे तसेच गवताळ कुरण कमी होणे हे मानवनिर्मित कारणं आहेत का त्यामुळे जमिनीची किंवा मातीची प्रत ही खालावत आहे. म्हणजे काय वाढत्या लोकसंख्येच्या अन्नधान्य पुरवठ्याच्या जर वाढत्या मागणीमुळे जमिनीचा सतत वापर होतो, त्यामुळे तसेच जे काही रासायनिक खतांचा अतिवापर होतो व अयोग्य पीक पालन पद्धतीमुळे मातीचा दर्जा हा सतत घसरू लागलेला आहे. त्यासाठी मृद व्यवस्थापन करणे हे खूप गरजेचं आहे. तसं आपल्या <clears throat> जे काय आपल्याकडं नोट्स आहेत त्यामध्ये याचा खूप काय कमी हा सिलेबस आपल्याला दिलेला आहे. पण याचा जर आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने अभ्यास करायचा असेल तर 12वीचं जे काही पर्यावरणशास्त्र आहे त्या पर्यावरणशास्त्रामधून या घटकांचा अभ्यास केलेला परीक्षेच्या दृष्टीने खूप फायदेशीर राहू शकतो. तसे मग आता मातीची झीज आणि घटणारी प्रत रोखण्यासाठी जमिनीवर हे वेगवेगळ्या पद्धतीने वापरले जातात. मग समजा आता मातीची जी झीज होती आहे किंवा घट होती आहे प्रत, ती रोखण्यासाठी काय करायचं तर मग आपण जेव्हा शेतीची कामं करतो तेव्हा समतल पातळीवर चर खाणणे, शेतात मृदा संवर्धन करणे, सेंद्रिय द्रव्यांचा पुरवठा करणे, शेंगवर्गीय पिकांची लागवड करणे, तसेच पाणी व मृदा यांचे एकात्म संवर्धन करणे, व्यवस्थापनाद्वारे जलमृदेचे संधारण करणे, अशा ह्या वेगवेगळ्या पद्धती आहे का ज्याने आपण मातीची झीज किंवा होणारी घट हे आपण रोखू शकतो.